ज्या गोष्टी मी नव्हते करत त्यात करू शकत होते वेळेअभावी, त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या. तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे. प्रीतमताई खासदार असताना मी पाच वर्ष घरी बसले आहे, आम्हाला तोही अनुभव आहे. आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतमताईंना वाट बघावी लागणार नाही. मी जे शब्द जाहीररित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे.
ताई, याला जोडूनच एक प्रश्न आहे. सुधीर मुनगंटीवार ज्यावेळी बीडमध्ये आलेले होते त्यावेळी प्रीतमताईंना संबोधित करून म्हणाले होते की काय प्रीतमताई, एक राज्यसभा खासदार एक लोकसभा खासदार, असं काही चित्र येत्या काळामध्ये पाहायला मिळू शकतं का?
आता याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे. आतापर्यंत अनेक वेळा गेल्या पाच वर्षात किमान दहा विधान परिषदा, दहा खासदार राज्यसभा झाल्या असतील, त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं, पण तेव्हाही मी हेच म्हटलं की माझ्या हातात नाही आहे, माझा निर्णय नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये आत्ता भाष्य करणं अनुचित राहील.
मात्र जेव्हापासून लोकसभेत
ताई, तुम्ही वारंवार विधान केलं होतं की माझा राजकीय वनवास सुरू आहे, तर आता जी उमेदवारी मिळालेली आहे तर तुमचा राजकीय वनवास संपला असं म्हणायचं का?
<laughs> हे पहा, राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे, तर तो कायम असतो. म्हणजे पदावर असण्याने कमी खडतर असतो असं नाही, पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे. हा प्रवास कसा होतो ह्याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे, कारण प्रीतमताईंच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही प्रचंड संघर्षाने ती निवडणूक जिंकलो होतो. माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे. त्यामुळे आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं, त्यातल्या त्यात म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे. आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर पद्धत वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल.
हा बंधू धनंजय मुंडेंची तुम्ही भेट घेणार आहात का?
ताई, तुम्हाला आता उमेदवारी मिळाली आहे,
धनंजय
बंधू धनंजय मुंडेंची
मात्र याच्या आधी
धनंजय मुंडे
एक मिनिट, एक कृष्णा, एक मिनिट,
धनंजय मुंडे विरुद्ध Pankaja Munde ही लढत आम्ही
कृष्णा, एक मिनिट थांब ना जरा.
कृष्णा.
विधानसभेला पाहिलेली आहे. आता तुम्ही लोकसभेच्या रिंगणामध्ये
कृष्णा, एक मिनिट. तुम्ही
बंधू बंधू धनंजय मुंडेंची
आहात. मुंडे सोबत,
धनंजय मुंडेंनी याआधी तुमची भेट
भेट घेणार
धनंजय मुंडे सुद्धा तुमच्या सरकारच्या सोबत आहेत.
घेतलेली होती, ते महायुतीमध्ये आल्यानंतर पण तुम्हाला भेटलेले होते.
येत्या काळातली लढाई कशी असणार आहे? एका एका विचार.
आता तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, पुन्हा बंधूंची भेट तुम्ही घेणार आहात का?
हे पहा, धनंजय माझे बंधू धनंजय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत. त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत मला लोकसभा मिळाली, तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतमताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल.
तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंचा काही फोन, काही संवाद, काही बोलणं झालं का?
काही फोनवरती
ते सुद्धा नाही, उमेदवारी मिळाल्यानंतर काही फोन आला का
भरपूर संवाद, आमचे संवाद आता खूप झाले जास्त.
नाही, संवाद झालाय पण मन की बात झाली
किंवा तुमच्या
आम्ही रोज
का ताई?
उमेदवारीसाठी त्यांनी काही प्रयत्न केले होते का?
बोल आम्ही रोज बोलतो. ते पहा, ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे, त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा आहे तुमचा.
ताई ताई
ताई, मात्र ज्या पद्धत
ताई, म- संवाद झालाय पण मन की बात काही
झाली का?
ते मन की बात तुम्हाला कशी सांगणार?
ताई, मात्र ज्या पद्धतीने तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर तुम्ही सांगितलं होतं की मला फ्रेश व्हायचं आहे, त्यासाठी हा मी ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल, मात्र हेच ती चिन्ह होती का? कारण की अनेक वेळेस नावं येत होती, मात्र आता देखील पहिल्यापासून तुमचं नाव चर्चेत होतं, मात्र आता पण भीती होती का नाव येतंय की नाही करून?
नाही, भीती नव्हती. दोघींपैकी एक नाव यायला येणं अपेक्षितच होतं.
ताई ताई नेहमी राज्यसभा निवडणूक असेल, विधान परिषद निवडणूक असेल, तुमच्या नावाची माध्यमांमध्ये चर्चा होते आणि त्यानंतर उमेदवारी नाही मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होतं. मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारणात होता, देवेंद्रजींनी देखील म्हटलं होतं की पंकजाताई आमच्या राष्ट्रीय नेते आहेत, त्यांचे राष्ट्रीय नेते योग्य तो मान सन्मान देतील. तुम्हाला या उमेदवारीमुळे तुम्हाला वाटते का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान राखला गेला?
मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे, तर या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करते.
एक जानकरांच्या बाबतीत प्रश्न होता.
तुमचा एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजकारणातला, आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकाल असतो त्या त्यानंतर.
नाही, thank you. पण
पण राज्यातलं राजकारण सोडून केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे, म्हणजे काय वाटतं या सगळ्या?
आता खूप प्रीमॅच्युअर आहे. काय वाटतं म्हणजे हुरहुर वाटते. नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाताना जसं वाटतं, लग्नाच्या बोल्यावर चढताना जसं वाटतं, अगदी तसंच वाटतं.
याआधी तुमची महादेव जानकरांनी भेट घेतलेली होती आणि आम्ही एका
नाही, आमची खूप महिन्यात भेट झाली नाही.
त्यांनी तुमच्याबद्दल उल्लेख केलेला होता सातत्याने जानकरांनी, मात्र त्यांनी वेगळी वाट धरलेली आहे. महाविकास आघाडीमधून ते म्हाडामधून लढण्याची शक्यता वर्तवली
नाही, आता जोपर्यंत तिथे जोपर्यंत कुठली गोष्ट अधिकृत होत नाही त्याच्यावर भाष्य करणं आयोजित.
ते असावे त्यांनी उघडपणे महायुतीवरती टीकाही केलेली होती. महाविकास आघाडीकडूनही त्यांना आता उघड ऑफर देण्यात येत आहे जागांसाठी. त्यांनी महायुतीसोबत राहावं की महाविकास आघाडीसोबत जावं, तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
ते मी त्यांना प्रत्यक्ष भेटीत सल्ला देईन.
आता असं म्हणालात की जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये तुमची धनंजय मुंडेच्या पक्षासोबत युती आहे आणि ते येण्यानं तुमच्या मताधिक्यात नक्की वाढ होईल, मग
अशी अपेक्षा आहे, कारण जास्त ताकद वाढेल ना. कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे, विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे. नक्कीच धनंजय मुंडेंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार नाही.
युतीचे उमेदवार म्हणून तुमचं काम करतील, विधानसभेत तुम्ही त्यांना तसं सहकार्य करा परळी विधानसभेसाठी?
जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन. घ्या प्रीतम बोल.
प्रीतमताई, प्रीतमताई, तुमच्या मोठ्या ताई आता लोकसभेवर जात आहेत, काय त्यांना तुम्ही सांगाल? जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तुम्हाला माहित होतं का ताईंचं नाव जाहीर होणार आहे, का वेगळा धक्का होता की काही आश्चर्य वाटलं तुम्हाला?
लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही, कारण माझा जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत, त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाही आहेत. तर हा, जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार आहे, तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची बीड जिल्हा अनेक वर्षांपासून बघतोय, गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली, तो क्षण आलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभे
आपण पाहिलं असेल तर डॉक्टर
ताई, तुम्ही दहा वर्ष ताई ताई तुम्ही दहा वर्ष लोकसभेत होता, ताईंना काय टिप्स दिल्यात?
तिचा थोडा गळा आहे.
कारण
नाही.
अनुभव तुमचा तिथेच आहे.
ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये, त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाही आहे. मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम, खंबीर, प्रगल्भ, अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शनाची काही गरज असत.
त्यांनी आता मान्य केलं थोड्या वेळापूर्वीच, कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये, राज्यातले प्रश्न वेगळे असतात, लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं. तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला, त्यामुळे नेमकं मोदींच्या जवळ राहून तुम्ही काम केलेलं आहे पंतप्रधानांसोबत, नेमकं आता कशा प्रकारचं, कारण त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी वरिष्ठ नेतृत्व केलं असेल तरी पण लोकसभेमधलं कामकाज अद्यापपर्यंत पाहिलेलं नव्हतं.
साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे मिळून साडेआठशे खासदार असतात, त्या खासदारांपैकी मी एक आहे. ताई राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत, त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा, त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही. मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये चांगलं जेवण मिळतं एवढं सांगू शकते, बाकी
ताई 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 क्रिकेटच्या भाषेमध्ये म्हणायचं म्हटलं तर ताई
नाही, आता तुम्ही ही निवडणूक तर लढवणार नाही. आता तुमची पुढचा तुमचा पुढचा काय प्लॅन आहे?
सॉरी,
आता तुम्ही इतर निवडणूक लढवणार नाही, तुमचा पुढचा काय प्लॅन आहे राजकीय?
एकच मुलगी आहे, तिला विचारू.
हा विचार.
दोन चार प्रश्न.
महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये सुद्धा निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणे.
हो ना.
आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते, त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा, बाकीच्या गोष्टी नंतर.
ताई, हिंदी में.
आता काय झालंय एक की या दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडे साहेबांना मतदान करायचं होतं. आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही ओटीत घ्या वगैरे. आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट ताईंना म्हणजे मतदान करणार, हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे. आणि आम्हाला मला बाकीच्यांना काय वाटतं माहित नाही, पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे, कारण प्रीतमताई अत्यंत कष्टाने काम केलंय दहा वर्ष, पण माझ्यावर आता हे एक्स्ट्रा एक्स्ट्रा दायित्व राहणार आहे की त्यांचं काम, त्यांचा जास्तीत जास्त उपयोग पुढच्या काळामध्ये कसा राहील.
ताई, B J P ने चार सौ पार का नारा दिया और बीड से इस बार आप पर विश्वास जताया गया है, पहली प्रतिक्रिया क्या है?
देखिए, मुझ पर विश्वास जताया गया है या प्रीतम मुंडे पहले एम पी थी उन पर विश्वास जताया था दो बार, तो ये दोनों में कोई खास अंतर नहीं है. क्या सोचकर उन्होंने मुझ पर विश्वास जताया उस पर वो ज़्यादा प्रकाश डाल सकते हैं, परंतु उन्होंने जो विश्वास जताया है, मैं कभी भी, मेरा राजनीतिक प्रवास जो रहा है उसमें कोई पद से ज़्यादा विश्वास को मैंने महत्व दिया है और मुझ पे कोई विश्वास रखता है तो मैं उसको अपना सम्मान मानती हूँ और ये सम्मान मैं स्वीकारती हूँ और अभी अगली लड़ाई के लिए तैयार होती हूँ. अभी चार सौ पार वगैरह के लिए तो बड़े नेता योगदान देंगे, अभी हम तो हमारे चुनाव में फोकस करेंगे पूरी तरह.
लेकिन ऐसे लोकसभा से आपको उम्मीदवार बनाया गया जहां पर प्रतिनिधित्व जो है लोकसभा की आपकी खुद की बहन कर रही थी, आ, उसके बाद इस तरीके का पार्टी की तरफ से ऐलान किया जाना, क्या ये आप एक्सपेक्टेड मान के चल रही थी?
जी. देखिए, ऐसा ऐलान होना एक्सपेक्टेड मान के चल रही थी, क्योंकि जो अलायंस महाराष्ट्र में हुए पिछले कुछ दिनों में, उसके बाद से एक प्रश्न चिन्ह खड़ा हुआ कि मेरा विधानसभा क्षेत्र अभी मेरे पास रहा नहीं. तो उसके बाद, और मैं राष्ट्रीय स्तर पर काम करती हूँ पिछले पाँच साल से, तो उसके बाद एक ऐसी चर्चाएं थी कि ऐसा हो सकता है. इसके लिए मैं मेरे मन में पूरी तरह आनंद इस बात का नहीं है कि मुझे उम्मीदवारी दी है. मैंने कहा बहुत स्पेशली क्लियरली कि मैं इसको सम्मान ज़रूर मानती हूँ, पर मेरी बहन को आ, नहीं दिया इस बात का थोड़ा मन में मेरे आ, हल्का सा दुख तो हमेशा रहेगा. जब तक वो अपनी जगह पर ठीक से नहीं बैठती वो दुख हमेशा रहेगा. बहन के लिए नहीं कि वो मेरी बहन है, मेरी बहन को बिठाओ, मेरे परिवार को बिठाओ, इसलिए नहीं. उन्होंने जो सेवा दस साल दी है, जिस समर्पकता से और समर्पण से काम किया, उसके लिए.
पण ताई, ज्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा एक उल्लेख केला की डॉक्टरेट पहिलं काम करत होत्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते डॉक्टरेटसाठी काही करणार आहेत का, कशा प्रकार राजकारणात पुन्हा?
सॉरी, मी डॉक्टरेट नाही आहे, मी एम डी डॉक्टर आहे.
आता बघा, ती पी ए ती स्वतः डॉक्टर आहे, डॉक्टर एम डी डॉक्टर, हे मा स्किन विन सगळं त्या करतात.
हा ते डॉक्टर.
पण त्या स्वतः काय करणार आहेत हे मी त्यांच्यासाठी सांगणं योग्य नाही. राजकीय क्षेत्रात त्यांच्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर माझं नक्की लक्ष असेल, कारण जो व्याप आमचा आहे तो मॅनेज करायला मला त्यांचा हात लागणारच आहे.
ताई, अं, तुमची उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर अं, बरेच लोकांचे फोन आले असतील अभिनंदनाचे. सागरवरून सागरवरून फडणवीसांचा फोन काही आलेला होता का किंवा काही सांगितलं काय झालं?
हो हो त्यांचं माझं रात्री बोलणं झालं. त्यांनी मला अभिनंदनासाठी फोन केला होता रात्री. आमच्या दोघांची या विषयावर चर्चा देखील अल्पशी झाली. प्रत्यक्ष भेटीत बाकीची चर्चा करू.
ताई, रोड मैप क्या है, मतलब ब्लूप्रिंट क्या है बीड की जनता के लिए, और मराठा आरक्षण कितना बड़ा फैक्टर होगा आपके लिए चुनाव में? क्योंकि आरक्षण तो दे दिया गया है, लेकिन अब भी मनोज जरांगे पाटिल जो है वो इसे मानने के लिए तैयार नहीं है, तो मराठाओं को जो है एक साथ
मैं ये कहूंगी कि केंद्र शासन का ये चुनाव है, ये विषय सर्वतः राज्य शासन का समर्पित है. इसका उत्तर राज्य शासन में बैठे हुए सारे दिग्गज मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, नेता ही दे सकते हैं. हमने हमारा समर्थन जहां तक जाहिर करना था किया है, जहां हमें अप्रिसिएशन एक्सपेक्ट करने थे वहां वो किए हैं. तो मैं मैं खुद एक नेता के तौर पर समझती हूँ कि दोनों समुदाय को हमेशा एक दूसरे से ना लड़कर इसमें से सुलझ कर एक विषय को बाहर लाना एक नेता का दायित्व है. दोनों चुनाव समुदाय अगर एक दूसरे से लड़ रहे हैं तो ये बहुत कुछ अच्छी बात नहीं है. मैं प्रार्थना करती हूँ इसी माध्यम से कि ये विषय भविष्य के लिए हमेशा के लिए सुलझ जाए.
उम्मीदवार घोषित किए जाने के बाद क्या धनंजय मुंडे से बातचीत हुई है?
जी जी, हम रोज बात करते हैं आजकल.
ताई, ताई,
अ, एक प्रश्न आहे, बीडच्या राजकारणात मराठा वोटर्स आणि ओबीसी वोटर्सचं तेवढंच महत्व राहिलेलं आहे.